आता आपण ऐकणार आहात Addict. मूळ इंग्रजी कथा Mayuri Walke, Marathi भावानुवाद योगेश शेजवलकर, Mukta Barve यांच्या आवाजात. भाग पाचवा. नंदा पवारचं माझ्या घरी येणं हे मला नको असलेलं सरप्राईज होतं. पोलिसांसाठी राजेंद्र अग्निहोत्री हा संशयित असणं माझ्या दृष्टीनं जास्त त्रासदायक होतं, कारण त्याला शोधण्यासाठी पोलीस आपली पूर्ण ताकद पणाला लावणार होते. राजेंद्रला माझ्या घरात आणताना मला कोणीही पाहिलं नव्हतं असं माझं मत होतं. तसंच कोणताही ट्रेस लागणार नाही याची दक्षता मी घेतली होती. पण पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन एक तंत्र असतं. अनेक गोष्टींचा त्यांना सपोर्ट असतो. सगळीकडे त्यांचे इन्फॉर्मर्स असतात. माझ्याकडून जर एक सुद्धा चूक झाली असेल तर पोलीस माझ्यापर्यंत पोचणं कधीही शक्य होतं. नंदा पवार येईपर्यंत नशिबानं मी वाचले होते. तेव्हा कोणत्याही परिस्थितीत राजेंद्रला घरातून हलवणं आणि तो पोलिसांना सापडेल अशा ठिकाणी त्याला सोडणं गरजेचं होतं. एकदा तो सापडला की मग पोलिसांचा सगळा फोकस इन्व्हेस्टिगेशनवर असणार होता. त्यामुळेच नंदा घरातून बाहेर पडल्यावर काही तासांनी मध्यरात्री मी राजेंद्रला हलवलं. तरीही माझ्या मनातले विचार आणि त्यामुळे मला होणारी अँक्झायटी कणभरही कमी झाली नव्हती. शिवाय ज्या क्षणी माझ्या डोक्यात तिडीक जायची आणि एखाद्या पुरुषाला ताब्यात घेऊन कॉटला बांधण्याचा विचार यायचा, तेव्हा मी राहत असलेल्या घरातली कॉटच डोळ्यासमोर यायची. त्या मोकळ्या घरामुळे मला कधीही कोणालाही आणून कॉटला बांधण्याची सोय होती. तेव्हा त्या घरातून दूर होणंही खूप गरजेचं होतं. शेवटी मनातल्या सगळ्या विचारांपासून सुटका करून घेण्यासाठी नंदा येऊन गेल्यानंतर दोनच दिवसांनी मी आईकडे जायचं ठरवलं आणि सामानाची हलवाहलव करायला सुरुवात केली. आता माझी आवराआवर अगदी शेवटच्या टप्प्यात आली होती. बावधनच्या त्या डेकोरेट केलेल्या घरात माझं आयुष्य नव्याने सुरू होणार होतं. त्या घराबाहेर एव्हाना मी पोहोचले होते. पुस्तकं गाडीतच ठेवून मी घराची बेल वाजवली. काही वेळानं आईनं दार उघडलं. आई, मी तुला काय सांगितलंय? कोण आहे हे विचारल्याशिवाय दार उघडायचं नाही. मी सांगितलेली कोणतीही गोष्ट आई ऐकत नाही याचा मला खरोखर राग आला होता. पण आईला त्याची काही पर्वा नव्हती.
Sample complete. Ready to continue?